कुठं केलं काय करायचं? बाबू, मी आता तमाशात नुसता इतका मी केस काढून मगाशी काढून घेतला. काय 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 आली? त्याच्या समोर घेऊन.
नमस्कार, हॅलो हॅलो, नमस्ते नमस्ते. लाईव्ह लाईक करो. Hello hello. कुठं बसले? हा, कुठं आहे? नाही आले. कवा यायचं, येत नाही बोलावाला. सौरभ दादा हॅलो. सागर कैसा आहेस? सौरभ दादा नमस्कार. लाईव्हला लाईक करा. परत एकदा स्वागत आहे लाईव्हवर. Like done.
लाईव्ह बंद का केली होती? लाईव्ह बंद का केली होती? सुजाती कुमार नमस्कार, राम राम भाई जी, नमस्ते नमस्ते भाई जी, नमस्ते. लाइव ला लाइक करो, चैनल को सब्सक्राइब कर लो भाई. नमस्कार नमस्कार जी. भाई, खाना पीना हो गया? नाम क्या है तुम्हारा? चैनल को सब्सक्राइब कर लो भाई. कमेंट करो, वीडियो तीन वीडियो में कमेंट छोड़ दो. राम राम. जमाने का फर्क दिखाए, पहले कहते तो थे फॉलो फॉलो, अब कहते हैं सब्सक्राइब करो. नमस्कार. सब्सक्राइब किया नहीं किया भाई? नाम क्या है तुम्हारा भाई? नाम क्या है? सब्सक्राइब कर दिया का नहीं? <clears throat> Comment करा भाई, चैनल को सब्सक्राइब कर लो. कमेंट कमेंट करो पटापट. चॅनल का नवीन असेल तर चॅनल को सबस्क्राईब कर लो. रुपाली, रुपाली ताई नमस्कार. हाय सागर दादा, कसा आहे? बरा आहे का? होय रुपाली ताई, लय दिवसात ना आला लाईव्हला. लाईक करा रुपाली ताई. रुपाली ताई, काय कुठं आहे तुम्ही? काय लाईव्हवर येत नाही रुपाली? नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा सागर तुला. धन्यवाद ताई, नवीन वर्षाच्या तुम्हाला पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रुपाली ताई, लाईव्हला लाईक करा. लाईक केलं नसेल तर. जेवण झालं का रुपाली ताई तुमचं? लय दिवसातनं लाईव्हवर आला तुम्ही.
रुपादा तुम्ही विसरले, तुम्ही रुपाली ताई म्हणतात तुम्ही विसरले राव आम्हाला. नाही हो विसरत, तुम्ही काय फोनच करत नाही आम्हाला. रुपाली ताई विसरत नाही मी, विसरतोय कुठले तवा हो. सपोर्टिंग कमेंट रुपाली ताई. सौरभ म्हणतात लाइव कितने बजे बंद होता है? और लाइव वो 10 बजे, 10 बजे तक नहीं बंद बंद होता है वो अभी साढ़े 10 बजे नहीं, उसको वो थोड़ी देर में बंद होता है. सपोर्टिंग कमेंट रुपाली ताई, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. तुम्ही विसरा लागलाय रुपाली ताई आम्हाला. तुम्ही फोन लावत नाही, आता बंद केलाय. रुपाली नाही सागरदा करते फोन निवांत. आता काय तुम्ही काय करतच नाही जर किती दिवस. सौरभ दादा नवीन वर्षाच्या मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद सौरभ दादा, तुम्हाला पण नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. सर म्हणतात चलो सागर भाई रखता हूँ, बाद में फोन करता हूँ. ठीक है, ठीक है, ठीक है सौरभ भाई. शरद दादा लाईक डन. सागर दादा धन्यवाद. शरद दादा लाईक डन केल्याबद्दल आपलं स्वागत आहे. लाईव्हला वेळ काढून आल्याबद्दल. जेवण झालं का आपलं? रुपाला सागर दादा तुझं चॅनल मोनो हो ही स्वामी स्वामी चरणी प्रार्थना. सागर तुझं चॅनल मोनो व्हावं ही मा स्वामी चरणी प्रार्थना. ओके रुपालीताई. सो शरद म्हणतात नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शरद दादा तुम्हाला पण नवीन वर्षाच्या शरद दादा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
साक्षीताई हॅलो ना सागर, हॅलो सागर, नमस्कार साक्षीताई, लाईव्हला स्वागत आहे आपलं. लाईक करा. साक्षीताई काय करत आहे? काय नाही, बसलो आहे घरात, बोलत आहे तुमच्या संग. साक्षी लाईव्हला लाईक करा. साक्षीताई, जेवण झालं का आपलं? वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हला अभिनंदन. शरण, आज काय जेवण केलं सागर दादा? आज काय आमटी भात, आमटी भात चपाती. साक्षीताई म्हणतात जेवण झालं सागर, बर. शरद, आज विशेष नाही का? साक्षीताई म्हणतात काय करतो रे, काय करतो रे सागर? काय नाही, बसली. साक्षीताई व्हिडिओ पण बघत नाही माझं, काय नाही. साक्षीताई व्हिडिओ बघत नाही, कमेंट तुमची येत नाही व्हिडिओवरती. एक पण व्हिडिओ बघत नाही तुम्ही, लाईक पण करत नाही. साक्षीताई व्हिडिओला कमेंट करत नाही तुम्ही, व्हिडिओ एक पण बघत नाही, लाईक केलं नाही बघा तुम्ही. रुपालताई म्हणतात सागर दादा काय काम चालू आहे तुझं? काय बागातलं चालू आहे ना का, रोजचं काम असते. साक्षीताई म्हणतात सागर तुझं गाव कोणतं बोलला रे तू? शेळकेवाडी, नागज फाटापाशी शेळकेवाडी, शेळकेवाडी, शेळकेवाडी. शरद म्हणतात आज काय विशेष बनवलं नाही का? नाही नाही, काय नाही शरद दादा, बनवलं नाही विशेष काय नाही आज.
ओके दादा, शरद म्हणतात. <clears throat> शरद दादा supporting comment, supporting comment. Sakshi म्हणतेस, कुठे आहे सागर तू? कुठे आहे सागर तू? घरी बसली हो. साक्षी ताई, काय म्हणताय? घरात आहे.